दिले देशासाठी बलिदान. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन करून तयासी आज गाऊ भारत मातेचे गुणगान, गाऊ भारत मातेचे गुणगान. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले, पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिसिंह नाना पाटील, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू अशा थोर महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती, हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण आपण आपल्या भारताचा राज्यकारभार चालवण्यासाठी आपल्याकडे राज्यघटना नव्हती, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रक्ताचे पाणी करून, रात्रीचा दिवस करून आपल्या या भारत देशाला राज्यघटना स्वाधीन केली. आणि हा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. या दिवसापासून राज्यघटना लागू करण्यात आली. आपल्या भारत देशाने सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शेती अशा खूप साऱ्या क्षेत्रात प्रगती केली आहे. पण आपल्या या भारत देशात समस्या सुद्धा आहेतच ना. भ्रष्टाचार, दहशतवादी अशा समस्या सुद्धा आहेत. आपण सर्वांनी एकत्र मिळून या समस्यांवर मात केली पाहिजे. आपण फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशीच भारतीय आहोत असे वागत असतो. इतर वेळी मात्र तू या धर्माचा, मी या धर्माचा, तू या जातीचा, मी या जातीचा, तू या पक्षाचा, मी या पक्षाचा असे वागत असतो. असे न वागता आपण फक्त भारतीय आहोत आणि भारतीय म्हणून जगणार अशी प्रतिज्ञा करूया आणि आपल्या या भारत देशाला जगातील नंबर 1 देश बनवूया. शेवटी मी एवढेच म्हणेन की स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारत भूमीच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय.